मोर्शी तालुक्यातील पोरगव्हाण धामणगाव रस्त्यावरील पूल खचल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला असून तो अपघाताला निमंत्रण देत आहे.
दररोज या रस्त्यानं amaravati बिष्णोरा बस वाहतूक होते. खचलेल्या पुलामुळे वाहनचालकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहनचालकांना धोका अधिक वाढतो आणि कधीही मोठा अपघात घडू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी सुद्धा या रस्त्यावरून प्रवास करावा लागत असल्यानं पालकांमध्ये चिंता वाढली आहे. आणखी पाऊस झाल्यास दोनही गावांचा संपर्क पूर्णतः तुटण्याची शक्यता गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पूल अर्धा खचल्यामुळं गंभीर अपघात होण्याचीही शक्यता प्रबळ आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.